अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अतिशय छोट्या माहितीसोबत एक छोटासा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी. येत्या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला जे प्रिय आहेत अशी चार झाडं जर तुम्ही लावली तर <clears throat> Mahadev तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तर पहिलं झाड म्हणजे बेलपत्र. महादेवाला अतिशय प्रिय असं बेलपत्राचं झाड एखादं रोप तुम्ही जवळच्या तुमच्या नर्सरी जे असते तिथून घेऊन या आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही बेलपत्राचं झाड हे आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा तुम्ही एखाद्या अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर तिथे छोट्याशा कुंडीमध्ये तुम्ही हे बेलपत्राचं झाड हे लावू शकता. किंवा तुमच्या जवळपास एखादं बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा नक्की मारा. जर घरी असेल, ऑलरेडी तुमच्याकडे असेल बेलाचं झाड तर त्याला 11 प्रदक्षिणा नक्की मारा. दुसरं आहे सगळ्यात महत्त्वाचं, हे सुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे, धोत्रा. धोत्राचं फूल हे सगळ्यांना माहितीच आहे, महादेवांना आवडतं आणि श्रावण महिन्यामध्ये हे जास्त प्रमाणात आढळून येतं. तर महादेवांना वाहण्यासाठी धोत्रा, बेलपत्र हे लागतच असतं. तर धोत्र्याचं रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घरी हे लावू शकता. याच्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही टिकून राहते, सुख समृद्धी नांदते असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर मोगरा. मोगराचं फूल म्हटलं की आपल्याला सगळ्यांनाच आवडतं, पण ते माता पार्वतीलासुद्धा खूप जास्त प्रिय आहे. म्हणून मोगऱ्याचं देखील छोटंसं रोप आपण या दिवशी लावलं तर माता पार्वती देखील खुश होईल, आपल्यावर प्रसन्न होईल. त्यानंतर चौथं महत्त्वाचं म्हणजे शमीचं झाड. शमीचं देखील झाड असतं, छोटंसं रोप आणा किंवा तुमच्याकडे मोठं अंगण असेल तर अंगणामध्ये तुम्ही शमीचं झाड लावा. पण हे झाडं लावताना काळजी घ्या, बेलपत्र बेलाचं असू देत, धोत्राचं असू दे किंवा शमीचं असू दे, की ते झाडं जी आहेत ज्या ठिकाणी आपल्या टॉयलेट बाथरूमचं पाणी जात नाही आहे किंवा घरातलं बेसिनचं पाणी जे आपण पाईप काढलेली असते, पाईपलाईन प्रत्येकाला माहिती असतं की कुठून आपल्या घरातलं वेस्टेजची पाईपलाईन कुठे आहे, तर अशा ठिकाणी ते पाणी जात आहे ज्या तशा ठिकाणी ते झाडं लावू नका. तर झाडं लावताना काळजी घ्या. छोटे छोटे रोपं जर तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर ते देखील व्यवस्थित जागी लावा, ज्याच्यामुळे आपली वारंवार कधी आपल्याला मासिक धर्म आला किंवा कधी सुतक झालं तर अशा वेळेस आपल्याला म्हणजे त्यांची काळजी घेता येईल, त्यांच्यावर आपली सावली पडणार नाही.
आपला वारंवार हात लागणार नाही, आपली अडचणीत येणार नाही, ते झाड रस्त्यात येणार नाही, अशा प्रकारे ही झाडं लावायची आहे. शमीचं झाड जर लावलं तर अनेक समस्यांमधून आपली सुटका होत असते. अनेक समस्यांचं निवारण या झाडाच्या पूजेमुळे होत असतं. आता फक्त ही झाडं लावायची का तर नाही, दररोज संध्याकाळी आपल्याला जसं आपण तुळशीला दिवा लावतो तसं संध्याकाळी बेलाच्या झाडाला आणि शमीच्या झाडाला सुद्धा तुम्ही तेलाचा दिवा लावला तर महादेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.